मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आरोग्याबद्दल नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे की कमरेजवळील चरबी कशी कमी करता येईल. मंडळी, कमरेजवळ म्हणजेच पोटाच्या आणि कमरेच्या भागात चरबी साठणे ही आजकाल खूप समस्या झाली आहे. यामागे जीवनशैली, आहार, हार्मोन्स आणि मानसिक ताण अशा अनेक गोष्टी कारणीभूत असतात. पोटाभोवतीची चरबी इतर शरीराच्या भागातील चरबीपेक्षा अधिक चिवट असते, कमी करायला कठीण जाते. पोटाभोवती फॅट्स वाढवण्यामागे सर्वात मोठे कारण म्हणजे असंतुलित आहार, जास्त प्रमाणात तळलेले तेलकट गोड पदार्थ आणि पोस्टेड फूड खाल्ले की शरीराला गरजेपेक्षा जास्त कॅलरी मिळतात आणि त्या चरबीच्या स्वरूपात कमरेभोवती साठवतात. यासोबतच शारीरिक हालचाली कमी झाल्या की बसून राहण्याची सवय वाढली तर चरबी अधिक प्रमाणात साठते. मंडळी, हार्मोनल बदल, विशेषतः महिलांमध्ये पोटाभोवती चरबी साठण्याचे प्रमाण जास्त असते. तसेच ताणतणावाच्या परिस्थितीत कोलेस्ट्रॉल नावाचे हार्मोन जास्त प्रमाणात तयार होतो आणि तो देखील पोटाभोवती चरबी जमा होण्यास कारणीभूत ठरतो. आता यामध्ये मंडळी, सर्वप्रथम ही चरबी कमी करण्यासाठी जीवनशैलीतील सातत्यपूर्ण बदल करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम आहारावर नियंत्रण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मंडळी, पोटभर खाण्याऐवजी थोडे थोडे आणि पौष्टिक अन्न घेणे. आहारात जसे की भाजीपाला, फळे, संपूर्ण धान्य, प्रथिने आणि पुरेसे पाणी पिण्याची सवय ठेवणे आवश्यक आहे. नंतर आहे साखर. मंडळी, साखर आणि जास्त तेलकट पदार्थाचं प्रमाण कमी करणं ही पहिली पायरी असते. मंडळी, नियमित व्यायाम हा तितकाच महत्त्वाचा घटक आहे. चालणे, धावणे, सायकल चालवणे, पोहणे किंवा योगासारखे व्यायाम पोटाभोवती साठवलेली चरबी कमी करण्यास मदत करतात. यासोबतच पोटासाठीचे विशेष व्यायाम जसे की प्लॅक, क्रँचेस, लेग रेंज यांचा सराव केल्यास अधिक चांगला परिणाम दिसतात. नंतर आहे आहार. मंडळी, फक्त आहार आणि व्यायामाच हे नव्हे तर पुरेशी झोप आणि ताण नियंत्रणही प्रत्येकाचे महत्त्वाचं आहे. कमी झोपेमुळे शरीरातील हार्मोन्स बिघडतात आणि भूक वाढवणारे हार्मोन्स जास्त प्रमाणात तयार होतात. यामुळे जास्त खाण्याकडे प्रवृत्ती वाढते. धान्य, प्राणायाम यासारख्या पद्धतीने मन शांत ठेवले तर ताण कमी होतो आणि चरबी साठवण्याची प्रक्रिया मंदावते. मंडळी, रोज सकाळी धने, जिरे पाण्यात उकळून तो काढा प्या. तसेच चहाऐवजी ब्लॅक कॉफी, तुळशीचा काढा अशी पेय प्या. हळूहळू फॅट्स कमी होतात. कंबर छान सुबक दिसावी यासाठी हे उपाय नक्की करा. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये जसे की तुम्हाला कमरेची चरबी जर कमी करायची असेल तर तुम्ही हे नियम करू शकतात, हे पदार्थ खाऊ शकतात, याने तुमची कमरेजवळची चरबी कमी होऊ शकते. तर मंडळी, ही होती थोडीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.